नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे हे आंदोलन करतायत. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू आहे. रविवारी मात्र या सगळ्या एकूणच आंदोलनाला वेगळीच कलाटणी मिळाली. रविवारी त्यांनी खास त्या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये पत्रकारांशी म्हणा किंवा समोर बसलेल्या सगळ्या आंदोलकांशी चर्चा केली, संवाद साधला. त्यावेळेला त्यांनी थेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरच हल्ला केला. Devendra Fadnavis हेच आपल्याला मारू इच्छितात, आपल्याला गोळ्या घालणार आहेत, आपल्याला विष देऊन मारलं जाणार आहे आणि म्हणून आपण सागर बंगल्यावर, ज्या ठिकाणी Devendra Fadnavis सध्या त्यांचं निवासस्थान आहे, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि तिकडेच आपला बळी घेतला तरी चालेल किंवा मध्ये जरी आपण त्या दरम्यान प्रवासादरम्यान आपला बळी गेला, मृत्यू झाला तर माझं जे शव आहे ते तुम्ही बंगल्यावर घेऊन जा वगैरे अशा पद्धतीचे आरोप त्यांनी करायला सुरुवात केली. म्हणजे संपूर्ण जवळपास तासभर त्यांचं हा संवाद होत होता आणि हा संपूर्ण संवाद केवळ देवेंद्र फडणवीसांवर होता. फडणवीसांनीच हे सगळं क- घडवून आणलेलं आहे. म्हणजे कशा संदर्भात म्हणत होते तर गेल्या दोन तीन दिवसामध्ये जरांगेंवर आरोप झाले आणि ते आरोप अजय महाराज बारसकर आणि संगीता वानखेडे यांनी केले. दोघंही मराठा आरक्षणाच्या आंदोलनातलेच कार्यकर्ते आहेत. त्यांनी आरोप केले आणि हे आरोप जे होते ते जरांगेंवर होते, ते कोणते राजकीय आरोप नव्हते किंवा वैयक्तिक आरोप नव्हते, तर जरांगे यांचं एकंदरीत आंदोलनाचं जी दिशा आहे ती कशी भरकटत चाललेली आहे, आंदोलनामध्ये कसा अपारदर्शकपणा आहे, त्या आंदोलन करत असताना जरांगे जे आहेत ते एके एका बाजूला एक बोलतात, दुसरीकडे लोकांशी चर्चा करतात आणि पुन्हा नवीन काहीतरी बोलतात, स्वतःच निर्णय घेतात, अन्य लोकांना विश्वासात घेत नाहीत. किंवा संगीता वानखेडे यांनी तर थेट आरोप केला की जरांगे यांच्या पाठीशी शरद पवारच आहेत, शरद पवारांचाच हात त्याच्या मागे आहे. तर हे सगळे आरोप दोन दिवस झाल्यानंतर हे सगळं घडवणारे कोण आहेत तर Devendra Fadnavis आहेत, असं एक जरांगेंनी आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं. आणि त्यानंतर हे एवढ्यावरच थांबलेलं नाही, तर त्यांनी एकूणच महाराष्ट्रामधलं राजकारण जे आहे ते बदलण्यासाठी देवेंद्र फडणवीसच कारणीभूत आहेत. एकनाथ खडसे कसे भारतीय जनता पक्ष सोडून बाहेर गेले किंवा एकनाथ शिंदे, Ajit Pawar हे कसे त्यांच्या त्यांच्या पक्षातून बाहेर पडले, महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे ते कसं बदललं, हे सगळं जे आहे याला Devendra Fadnavis कारणीभूत आहेत असं जरांगे म्हणायला लागले. मी मुळातच जरांगेंना हे म्हणण्याची काहीच गरज नव्हती, कारण त्यांचा आणि या राजकारणाचा काहीच संबंध नाही.
त्यांचं जे जी काही भूमिका आहे ती मराठा आरक्षणासंदर्भात आहे. मराठा मराठ्यांना आरक्षण मिळावं, कोणकोणत्या मुद्द्यांवर मिळावं याविषयी ते बोलू शकतात, त्याविषयीच्या त्यांच्या भूमिका ज्या त्या मांडू शकतात. जवळपास तासभराचं त्यांचं भाषण झालं, त्याच्यामध्ये कुठेही मराठा आरक्षणासंदर्भात काय काय पावलं उचलणार आहोत पुढे आपण याविषयी न बोलता संपूर्ण भाषण हे त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका करण्यासाठी जवळपास केलं होतं. आणि मग ते ते भाषण संपवून प्रचंड रागामध्ये चरफडत ते उठले आणि चला मी सागर बंगल्यावर निघतो असं म्हणून गाडीत बसले. त्यानंतर ते बराच काळ चालू होतं, त्यांच्याही चर्चा चालू होती, ते त्या ठिकाणी आजारी असल्याचं दाखवलं जात होतं, त्यांच्या अंगामध्ये त्राण नाही दाखवलं जात होतं. म्हणजे एकूणच या आंदोलनाला रविवारच्या दिवशी ही कलाटणी मिळालेली दिसून येते. आणि मग प्रश्न निर्माण होतो की जे आरोप केले जात आहेत त्यांच्यावर, जरांगेंवर, मग बारसकरांनी केलेले असतील किंवा संगीता वानखेडेंनी केलेले असतील किंवा इतरही माध्यमातून लोक करत असतील, की यांच्या आंदोलनाची दिशा भरकटलेली आहे, आंदोलनाला आता निश्चित काय ध्येय उरलेलं नाही, आंदोलनामध्ये राजकारण शिरलेलं आहे, त्यांना कोणतरी राजकारण करण्यासाठी प्रवृत्त करत आहे, असं जर कोण म्हणत असेल तर त्याला पुष्टी देणारच हे भाषण आहे. Devendra Fadnavis यांच्यावर एवढा राग जरांगेंनी काढण्याचं कारण काय नेमकं हे कळायला मार्ग नाही. कारण Devendra Fadnavis काय मुख्यमंत्री नाहीत की Devendra Fadnavis वारंवार येऊन जरांगेंची चर्चा करतायत आरक्षणाबद्दल, असंही काय झालेलं नाही. त्या जरांगेंनी एवढ्या दिवसाच्या आंदोलनामध्ये सतत फडणवीसांची भेट घेतली आणि जे काय ठरवलंय ते त्यांच्यासोबत विचार करून ठरवले असंही झालेलं नाही. मग फडणवीस आले कुठे नेमके इथे? मान्य राजकारणामध्ये अनेक राजकीय लोक आरोप करत असतात की फडणवीसांनी पक्ष फोडले, फडणवीसांनी राजकारण, महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे ते बदलून टाकलं, पण ते राजकीय आरोप सोडून द्या, त्याची वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा होत असते. मग Sanjay Raut आरोप करतात किंवा Sharad PAwar करतात, सुप्रिया सुळे करतात, त्यांचे आरोप ठीक आहेत, पण जरांगेंना अचानक देवेंद्र फडणवीसांवर एवढा राग काढण्याची गरज काय होती हा प्रश्न निर्माण होतो. आणि तो कोणत्याही सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनामध्ये येईल की आज नेमकं असं घडलं काय की फडणवीसांचं नाव घ्यायचं, फडणवीसांनी कसं कसं Eknath शिंदेना बाजूला केलं की अजित पवारांना बाजूला केलं, हे जरांगेंनी बोलण्याची गरज काय, हा प्रश्न निर्माण होतोच आणि त्याचं उत्तर द्या द्यायला पाहिजेच. मग अनेक वेळेला आपण त्या संदर्भात मग ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाशी जोडायला लागतो, तेव्हा हे लक्षात येतं की संगीता वानखेडे यांनी आरोप केलाच होता की या सगळ्यामागे Sharad PAwar आहेत, तेच त्यांना फोन करतात आणि तेच त्यांना दिशा ठरवून देतात, असं संगीता वानखेडे म्हणालेले आहेत. आणि आतापर्यंत आपण पाहिलं, हे सरकार आल्यापासून जवळपास दीड पावणे दोन वर्ष झाली, देवेंद्र फडणवीसांवर सातत्याने आरोप होतच आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं जातंय. त्यांनी हे पक्ष फोडले, त्यांनी एकनाथ शिंदेना बाजूला काढलं, हे तर आरोप होतातच आहेत. पण Devendra Fadnavis जे आहेत त्यांनीच कशा प्रकारे हे संपूर्ण एक एकंदरीतच हे जे पक्ष आहेत यांना फोडण्याचं काम तर केलंच, असा आरोप का केला जातोच. पण आत्ता जे ते गृहमंत्री आहेत, ते गृहमंत्री असताना महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती कशी बिघडलेली आहे. मग मध्यंतरी काही गोळीबाराच्या घटना घडल्या, त्या घटनांसाठी फडणवीस कसे जबाबदार आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे बिघडली आहे, निकामी झालेली आहे आणि म्हणून फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे. ही मागणी कोण करतंय? सुप्रिया सुळे करतायत, Sanjay Raut करतायत, शरद पवार करतायत, अनेक लोक मागणी करतायत. कारण त्यांच्या दृष्टीने फडणवीसांनी राजीनामा देणं म्हणजे एक प्रकारे आपला विजय प्राप्त करणं असा त्याचा अर्थ आहे. कारण फडणवीसांनीच, ज्या फडणवीसांना राजकारणापासून लांब ठेवायचं, अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणायचं आणि आपली ताकद दाखवायची, त्यानंतर फडणवीसांनी आपली राजकारणातली काय क्षमता आहे ती दाखवून दिली आणि ती दाखवून दिल्यानंतर आणि ते काय लपूनही राहिलेले नाही, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. मग त्यामुळे Devendra Fadnavis हे सगळ्याच राजकीय नेत्यांच्या डोळ्यामध्ये सलतायत हे स्पष्ट आहे, विशेषतः महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या डोळ्यामध्ये. आणि त्यातल्या त्यात Uddhav Thackeray यांच्या गटातले नेते असतील किंवा शरद पवार गटातले नेते असतील, यांच्या दृष्टीने फडणवीस हा मोठा अडथळा आहे. पण ते राजकीय आरोपापुरतं ठीक होतं, पण आता जेव्हा जरांगे आरोप करतायत तेव्हा हे वाटायला लागतं की जरांगेंच्या मागे मग महाविकास आघाडीतले नेते आहेत का, तेच यांना हे करण्यासाठी, अशा पद्धतीने भाषण करण्यासाठी, फडणवीसांविरुद्ध काहीतरी वातावरण तयार करण्यासाठी प्रवृत्त करतायत का, असं नक्कीच वाटू शकतं. त्याच्या मागे तर्कही आहे. आणि या संदर्भात आता जर काय आरक्षणाच्या संदर्भात जर काय जरांगे एकही शब्द न बोलता केवळ फडणवीसांबद्दल बोलत असतील तर मग त्या शंकेला वाव निर्माण होतो. काय नेमकं कारण आहे मग की फडणवीसांना एवढं लक्ष करण्याची गरज काय नेमकी? दुसरी गोष्ट, हे सगळे आरोप बारसकरांनी केले किंवा संगीता वानखेडेंनी केले, त्यानंतर मराठा आरक्षणामध्ये जे आंदोलक आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्यामध्ये सुद्धा एक संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहेच.
आणि ते ते तयार झाल्यानंतर आता जेव्हा जरांगेंनी घोषणा केली होती की चोवीस फेब्रुवारीपासून सगळ्यांनी रोज रास्ता रोको करायचा, निवेदनं द्यायची जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळे सोयऱ्यासंदर्भात जे काही समावेश करायचा आहे नियमाचा तो करायला लावायचा, ही त्यांची भूमिका आहे. कदाचित या आंदोलनाला पुरेसा पाठिंबा मिळत नसावा. चोवीस फेब्रुवारीला काही ठिकाणी ते झालं आंदोलन रास्ता रोकोचं, पण रोजच्या रोज आंदोलन करणं हे काही सोपी गोष्ट नाहीये. का म्हणून लोकांनी यासाठी वेळ द्यावा? त्यातून जर समाजाचं नुकसान होणार असेल, समाजाला त्रास होणार असेल, आता परीक्षा सुद्धा चालू आहेत, त्यातल्या अनेक मराठा आरक्षणामध्ये असलेल्या अनेकांच्या मुलांच्याही परीक्षा त्याच्यात असतील, तर त्यांनी तो वेळ सगळा आरक्षणासाठी देताना रास्ता रोकोमध्ये घालवावा की आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्यावं, हा सुद्धा विचार लोक करत असतील. शिवाय जरांगे यांच्या ज्या मागण्या आहेत त्या रोजच्या रोज बदलतानाही दिसून येतात. सुरुवातीला सरसकट आंदोलन पाहिजे, नंतर कुणब्यांसाठी पाहिजे, नंतर मग सगळे सोयरेही त्याच्यामध्ये आले आणि आता थेट एकदम फडणवीसांवरच ते घसरलेले आहेत. मग बारसकर जर म्हणत असतील की जरांगे यांचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये एक काही ठरत नाही, रोज त्यांच्या भूमिका बदलत असतात आणि ते आपल्या विश्वासातल्या लोकांना ते न सांगता स्वतःच परस्पर निर्णय घेतात. मग यामुळे आंदोलनाची दिशा भरकटलेली आणि मग पुन्हा आपल्याकडे लक्ष वेधण्यासाठी फडणवीसांना लक्ष करणं हे तर जरांगेंनी ठरवले नसेल ना, आणि त्यासाठी मग अर्थातच महाविकास आघाडीतला नेत्यांचा पाठिंबा असू शकतो त्यांना की तुम्ही बोला, फडणवीसांना टीका करा, मग एक मोठा वर्ग फडणवीसांच्या विरोधात तयार होईल आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर जाती एक विद्वेष निर्माण होऊ शकेल. या सगळ्या याच्यामध्ये जरांगेंनी एक महत्त्वाचा शब्द त्याच्यात वापरला, तो तुम्ही ऐकला असेल, तो म्हणजे बामणी कावा. फडणवीसांचा हा सगळा बामणी कावा आहे. खरं तर जरांगेंनी या शब्दाचा कोणताही वापर करण्याची गरज नव्हती, पण मराठ्यांविरुद्ध फडणवीस कसा बामणी कावा खेळतायत असं ते म्हणाले आणि त्याच्यातून हा जो जातीय विद्वेष आहे हा निर्माण करण्याचा प्रयत्न का होतोय, मग कोण आहे त्याच्या मागे हे कळायला पाहिजे. आणि जर असं कोणी असेल त्या माध्यमातून फडणवीसांना लक्ष करायचं, सरकारला लक्ष करायचं आणि आपले हेतू साध्य करायचे असा कोण विचार करत असेल आणि त्यासाठी जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवली जात असेल आणि जरांगेंनाही माहिती असेल तर मात्र मराठा आरक्षणाचं नुकसान त्याच्यात मोठ्या प्रमाणावर होणार आहे, या आंदोलनाचं नुकसान.
तर त्यामुळे ही रविवारची घटना जी आहे ती पूर्णपणे आंदोलनाला कलाटणी देणारी आहे. मागच्या वेळेला आम्ही एक व्हिडिओ बनवला होता की जरांगेंचं आंदोलन जे आहे ते कडेलोटाच्या दिशेने चाललेलं आहे, त्याचं जे प्रत्यंतर दिसतंय रविवारी आलेलं. म्हणजे खऱ्या अर्थाने फडणवीसांना लक्ष्य करण्याची कोणती गरज नव्हती, ज्यांचा थेट जरांगेंची कधीही संबंध आला नाही आंदोलनादरम्यान. त्यामुळे मग त्याच्यामध्ये राजकारणाचा वास येऊ लागतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.